नमस्कार मित्रांनो, Turning Points day to day current अफेअर्सवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. चालू घडामोडी, ह्या चालू घडामोडी एक ऑक्टोबरच्या आपण पाहणार आहोत. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पॉईंट टू पॉईंट प्रश्न पाहू. महाराष्ट्र राज्य सरकारने देशी गाईला राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केलेले आहे. आता देशी गाई आपल्या महाराष्ट्रात जेवढ्या आहेत त्या सर्वांना त्यांनी घोषित घोषणा म्हणजे ती आपली राज्य गोमाता असेल. मराठवाडा विभागात देवणी लाल कंधारी आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिल्लार गाय आहे. उत्तर महाराष्ट्रात डांगी गाय आहे. विदर्भात गवळाऊ. ह्या अशा प्रकारच्या देशी गायी आहेत, त्या आपली राज्यमाता गोमाता असेल. तर राज्य मंत्रिमंडळाचे काही इतर निर्णय बघा. कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ केलेली आहे. ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्यात येणार आहे. गोशाळांना अनुदान देण्यात येणार आहे. गोशाळामधील देशी गाईच्या पालनपोषणासाठी प्रतिदिवस पन्नास रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनाची अंमलबजावणी महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून करण्यात येणार आहे. त्यानंतर मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालेला आहे. ते आवृत्ती नाही आहे, तर ही सत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यामध्ये जे आहे ते पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यांचं खरे नाव गौरांग चक्रवर्ती आहे. त्याचं खरे नाव काय आहे? गौरांग चक्रवर्ती. त्यानंतर माजी विद्यार्थी Film and Television Institute of Pune येथील विद्यार्थी येते. इतर पुरस्कार पद्मभूषण. सुरुवात मृगया चित्रपट एकोणीसशे शहात्तर. दोन हजार एकवीसमध्ये भाजप प्रवेश केला आणि त्यांची ओळख गरिबांचा अमिताभ असं त्यांना म्हटलं जातं. सर्वोच्च न्यायालयाने डॅश डॅश कलमांतर्गत न्याय आता सर्वोच्च न्यायालयांना कलम एकशे बेचाळीस अंतर्गत न्यायालयाला विशेष अधिकार प्राप्त आहेत. मराठा आणि कुणबी कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र पात्र व्यक्तींना देण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली समिती ही माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची आहे. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याला भागभांडवल पन्नास कोटी रुपये देण्यात आलेलं आहे. आर्य वैश्य समाजाच्या कल्याणासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ, ज्याचं भागभांडवल पन्नास कोटी आहे, अशा प्रकारचं महामंडळ स्थापना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाचं मुख्यालय हे नागपूर या ठिकाणी असणार आहे. पुढे जल राज्यातील जलस्रोतांचे उत्तम नियोजन करण्यासाठी डॅश डॅश माहिती केंद्र स्थापन करण्याचा निर्णय राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र यांच्याकडे देण्यात येणार आहे. म्हणजे काय, म्हणजे ही स्थापन करण्यात येणार आहे. राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र ही स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कशासाठी? राज्यातील जलस्रोतांचे उत्तम नियोजन व्हावं ह्यासाठी. पुढे नॅशनल सेंटर ऑफ एक्सिलन्स उभारण्यासाठी खेळ भारतीय प्राधिकरणाला मुंबईतील काय अकुर्ली, मालाड आणि वाढवण येथील जागा देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. वन आर टी याचं विस्तारित रूप आहे वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण केंद्र. कोणासाठी? गोर बंजारा. आता उद्देश काय? गोर बंजारा या मागासलेल्या समाजाच्या मा सामाजिक व आर्थिक शैक्षणिक विकासासाठी प्रयत्न करणे आवश्यक असल्याने याची स्थापना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर मुख्यालयाचे असणार आहे मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, किती वर्षावरील पुढील ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन सेवेच्या सर्व बसमध्ये मोफत प्रवेश करण्याची संधी आहे? तर ते पंच्याहत्तर वर्ष.
त्यानंतर श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील महिलांना, पुरुषांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतं. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वृद्धावस्थेत मदत करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री वयोश्री योजनेअंतर्गत अर्थसहाय्य करण्यात येते. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्रासह देशातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटी देण्यासाठी व दर्शनाची संधी देण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केलेली आहे. निराधार ज्येष्ठ ज्येष्ठासाठी साठ वर्षावरील पुरुष व पंचावन्न वर्षावरील महिलांना वृद्धाश्रमात प्रवेश व प्रतिमहा किती रुपये परिपोषण अनुदान मिळते? तर ते बावीसशे रुपये अनुदान मिळत असतं. तर हे करंट अफेअर्सची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असतील तर चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा आणि दहा रुपयामध्ये केवळ वार्षिकी चालू घडामोडी अवेलेबल आहे, ते पण जॉईन करा. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.